नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दर्पण अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण महाराष्ट्र स्टेट बोर्डचा जो तुमचा दहावीचा पहिला धडा आहे तो म्हणजे हेरिडिटी अँड इव्होल्युशन, त्यामधला एक महत्त्वाचा कन्सेप्ट प्रोटीन सिंथेसिस डिटेलमध्ये स्टडी करणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. हा पॉईंट तुम्ही एकदा बघितला तर तुम्हाला छान पद्धतीनं समजणार आहे, पाठ करायची गरज पडणार नाही. ठीक आहे, प्रोटीन सिंथेसिस बघताना आपल्याला डीएनएचं स्ट्रक्चर थोडक्यात माहीत असणं गरजेचं आहे. सोबतच आर एन ए काय असतो आणि तो कुठं लोकेटेड असतो आणि रायबोझोम्स काय असतात, हे सगळं आपण आठवीला बघितलेलं आहे. तुमच्या सिलेबसला प्रोटीन सिंथेसिस हा पॉइंट हे कन्सिडर करून ठेवण्यात आलेला आहे की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. ठीक आहे, तुम्ही समजून घेतलं तर तुम्हाला तो पॉइंट सोपा जाणार आहे आणि ते समजून घेण्यासाठी तुमचे कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. बरं, समजा चला ठीक आहे, कन्सेप्ट क्लिअर नसतील तरी मी तुम्हाला प्रोटीन सिंथेसिससाठी जे गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते इथं पुन्हा एकदा सांगणारच आहे. प्रोटीन सिंथेसिस बघताना बघा तीन स्टेप्स आहेत, त्यातली एक ट्रान्सक्रिप्शन, दुसरी आहे ट्रान्सलेशन आणि तिसरी असणार आहे ट्रान्सलोकेशन. ठीक आहे, त्या तीन स्टेप्सच्या माध्यमातून म्हणजे किंवा आपण या तीन स्टेप्समध्ये काय केलेलं आहे, प्रोटीन सिंथेसिसला डिवाइड केलेलं आहे. आता आपल्याला ही गोष्ट माहीत आहे की सजीवांच्या ऍक्टिव्हिटीजसाठी शरीरामध्ये प्रोटीन्सची गरज भासते, सजीवांना प्रथिनांची गरज भासते. हे प्रथिन तयार करण्यासाठी जे इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये प्रोटीन्स तयार करण्यासाठी जी इन्फॉर्मेशन लागते ती सर्व इन्फॉर्मेशन आहे डीएनए कडं. कोणाकडे आहे? डीएनए कडं. आता बघा, डीएनए चं स्ट्रक्चर हे अशा पद्धतीने असणार आहे, तुम्ही बघितलेलं आहे. ठीक आहे, हे तुमचं डीएनएचं स्ट्रक्चर असणार आहे. आपण थोडंसं चांगलं काढूया म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. हे तुमचं डीएनएचं स्ट्रक्चर आहे, double helical ladder like structure, ते स्प्रिंग सारखं स्ट्रक्चर आहे. दोन स्ट्रँड्स आहेत बघा, डबल स्ट्रँडेड स्ट्रक्चर आहे. हे दोन स्ट्रँड्स एकमेकांना नायट्रोजनस बेसेसनं जॉईन झालेलं असतात, म्हणजे त्यांच्यामध्ये काय असतात, बॉन्ड्स असतात. ते बॉन्ड्स काय करतात, या दोघांना बांधून ठेवण्याचं काम करतात एका ठिकाणी. आता आपल्याला हे माहित पाहिजे की हा डीएनए असतो कुठं. ठीक आहे, डीएनए कुठं असतो? डीएनए असतो न्यूक्लियसमध्ये, प्लास्टिड्समध्ये आणि मायटोकॉन्ड्रियामध्ये. जो न्यूक्लियसमध्ये डीएनए असतो त्या डीएनए कडे तुमची प्रोटीन सिंथेसिसची पूर्ण इन्फॉर्मेशन आहे. मग आता डीएनए कडे प्रोटीन सिंथेसिसची इन्फॉर्मेशन आहे तर मग प्रोटीन सिंथेसिसची प्रोसेस कोणापासून स्टार्ट होणार? डीएनए पासूनच होणार. आणि डीएनए असतो कुठं? पेशींमध्ये. पेशींमध्ये पण कुठं? न्यूक्लियसमध्ये. कारण की तुम्ही जो आठवीला धडा बघितलेला होता त्याच्यामध्ये तुम्ही सेल ऑर्गॅनल्स म्हणजे पेशी अंगकांचा अभ्यास केला होता, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलेला आहे पेशीमध्ये कोणकोणते घटक असतात आणि त्यातला एक महत्वाचा घटक म्हणजे न्यूक्लियस, कारण की त्याच्याकडे तुमची पूर्ण जेनेटिक इन्फॉर्मेशन आहे आणि तो म्हणजे डीएनए. बघा, ही असणार आहे तुमची पेशी. ठीक आहे, ही आहे तुमची पेशी. पेशीमध्ये जो न्यूक्लियस आहे त्या न्यूक्लियसमध्ये डीएनए आहे. डीएनए कडे प्रोटीन सिंथेसिसची इन्फॉर्मेशन आहे. मग आता सुरुवात तिथूनच होणार आहे. ठीक आहे. Process of protein synthesis by D N A with the help of R N A is called as central dogma. तुमच्या पुस्तकामध्ये हा एक पॉइंट आहे, सेंट्रल डोमा कशाला म्हणायचं? डीएनए जो आर एन ए ची मदत घेऊन प्रोटीनची सिंथे प्रोटीनचं सिंथेसिस करत आहे त्यालाच म्हणतात सेंट्रल डोमा. नाव अवघड आहे, किचकट आहे, काय म्हणाले काहीच कळत नाही, अशा पद्धतीनं उघड पाठ करून ठेवू नका. नाव बकड अवघड दिलेलं आहे पण ते सोपं आहे. म्हणजे काय, प्रोटीन सिंथेसिस म्हणजेच सेंट्रल डोमा. जेव्हा डीएनए आर एन ए ची मदत घेऊन प्रोटीन सिंथेसिस करत आहे त्याला सेंट्रल डोमा म्हणलेला आहे. तो राहिला वेगळा पॉईंट. आता आपल्याला हे तीन जे स्टेप्स आहेत ते डिटेलमध्ये बघायचे आहेत. त्याच्यामधली पहिली स्टेप आहे ट्रान्स्क्रिप्शन. आता ट्रान्स्क्रिप्शन बघताना बघा, तुमच्या न्यूक्लियसमध्ये डीएनए आहे. ठीक आहे, हा एक डीएनएचा बघा, डीएनए ला दोन स्ट्रँड आहेत, हा एक स्ट्रँड आपण कन्सिडर करूया. आता मी काय म्हणलेलं आहे, डीएनए चे जे स्ट्रँड आहेत ते स्ट्रँड एकमेकांना जॉईंट झालेले आहेत किंवा दो, दोन स्ट्रँड्सला बांधून ठेवण्याचं काम कोण केलेलं आहे, नायट्रोजिनस बेसेसमध्ये जे बॉन्ड्स आहेत त्या बॉन्ड्सनं बांधून ठेवण्याचं काम केलेलं आहे. ह्या स्ट्रँडवर एक नायट्रोजन बेस बेस असणार, इकडे एक असणार, ते दोन्ही बेस एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी असतात. म्हणजे ते काय म्हणू शकता तुम्ही, ते जोडे आहेत. ठीक आहे, नवरा बायको असल्यासारखं, ह्याची बायको हीच, त्याला हीच पाहिजे, अशा पद्धतीनं हे असणार ॲडेनाइन, तर इकडे असायला पाहिजे थायमाइनच, पण हे डीएनए मध्ये बरं. सायटोसाइन आहे तर इकडे गावनाईनच असायला पाहिजे, इकडं गावनाईन असेल तर इकडं सायटोसाइनच असायला पाहिजे. म्हणजे त्यांच्या जोड्या आहेत, त्याच पद्धतीनं ते जॉईन झालेले असतात, म्हणजे त्याच पद्धतीनं त्यांच्यामध्ये बॉन्डिंग झालेली असते. आता डीएनए मध्ये हा तुमचा डीएनए, डीएनए मध्ये जे नायट्रोजनस बेसेस असतात ते आहेत ॲडेनाइन, थायमाइन, गावनाईन आणि सायटोसाइन. चार प्रकारचे नायट्रोजनस बेसेस आहेत. आर एन ए मध्ये ॲडेनाईन, गावनाईन, सायटोसाईन, तीन जशाला तसे आहेत बघा, Adenine, adenine, guanine, guanine, cytosine, cytosine. एक वेगळा आहे. डीएनए मध्ये कोण आहे? थायमाइन आहे आणि आर एन ए मध्ये एक वेगळा आहे युरॅसिल. तर आर एन ए आणि डीएनए मधला एक मेजर फरक काय आहे? In R N A thymine is replaced by uracil. आणि दुसरा एक फरक काय की आर एन ए हा सिंगल स्ट्रँडेड स्ट्रक्चर आहे, असं दोऱ्यासारखं. D N A is a double stranded structure. हे दोन बेसिक डिफरन्स आहेत डीएनए आणि आर एन ए मधले. अजून एक डिफरन्स काय आहे? डीएनए कडे जेनेटिक इन्फॉर्मेशन असते, आर एन ए कडे आपल्या नसते. ठीक आहे. आता बघा आपल्याला काय बघायचं आहे, ट्रान्सक्रिप्शन कशाला म्हणतात. आता प्रोसेस बघितल्यावरच तुम्हाला कळेल की ट्रान्सक्रिप्शन कशाला म्हणतात. बघा सेलमध्ये न्यूक्लियस, न्यूक्लियसमध्ये डीएनए, हा डीएनएचा एक स्ट्रँड, हे अशा पद्धतीने, ठीक आहे. हा स्ट्रँड, ह्या स्ट्रँडवर मी काय म्हणलंय, नायट्रोजिनस बेसेस आहेत, ह्या पण आहेत. जेव्हा प्रोटीन सिंथेसिसची प्रोसेस करायची असते तेव्हा यांच्यामध्ये बॉन्डिंग राहत नाही, यांच्यातले बॉन्ड्स तुटतात आणि इथे एक नवीन स्ट्रँड फॉर्म होतो, कॉम्प्लिमेंटरी स्ट्रँड, सिंगल स्ट्रँड. ठीक आहे, हा स्ट्रँड डीएनएच्या ह्या स्ट्रँडवर काय असते इन्फॉर्मेशन प्रोटीन सिंथेसिससाठी. मी काय म्हणलेलं आहे, प्रोटीन सिंथेसिस, माफ करा, डीएनए कडे प्रोटीन सिंथेसिसची सगळी इन्फॉर्मेशन आहे. मग ती इन्फॉर्मेशन इथून कॉपी केली जाते, कॉपी एका स्ट्रँडवर, एका पट्टीवर, ठीक आहे, एका दोऱ्यावर कॉपी केली जाते. म्हणजेच काय, ह्यांच्याकडं जे नायट्रोजनस बेसेस आहेत, एन बेसेस, ह्या बेसेसला कॉम्प्लिमेंटरी बेसेस इथं ऍड होतात आणि एक दोरा तयार केला जातो आर एन एचा. तो सिंगल स्ट्रँडेड आहे. मी काय म्हणलेलं आहे, R N A single stranded आहे. आणि अजून एक लक्षात ठेवा, प्रोटीन सिंथेसिसमध्ये तीन प्रकारचे आर एन ए आहेत. पहिला आहे एम आर एन ए, दुसरा आहे टी आर एन ए आणि तिसरा आहे R R N A. Messenger R N A, transfer R N A, ribosomal R N A. आता हे नावं असे का ठेवलेत मी सांगतो तुम्हाला. बघा, डीएनए कडे जी प्रोटीन सिंथेसिस साठीची इन्फॉर्मेशन आहे ती कोणाकडे आहे आता? आर एन एच्या स्ट्रँडकडे आहे. आता ही सगळी प्रोसेस कुठं घडलेली आहे? न्यूक्लियसमध्ये घडायला हे सगळं. हा न्यूक्लियस आहे, हे कुठं घडत आहे? न्यूक्लियसमध्ये. कुठं घडलंय? न्यूक्लियसमध्ये. आता जेव्हा डीएनएच्या एका स्ट्रँडपासून आर एन एचा स्ट्रँड तयार होतो तेव्हा त्या प्रोसेसला काय म्हणतात? Transcription. Formation of R N A through D N A is called as transcription. पहिला पॉईंट झाला क्लिअर. ट्रान्सक्रिप्शन कशाला म्हणायचं? डीएनए कडे दोन स्ट्रँड आहेत, त्यातल्या एका स्ट्रँडवर नायट्रोजनस बेसेस आहेत आणि त्या नायट्रोजनस बेसेसला कॉम्प्लिमेंटरी एक स्ट्रँड येतो रायबोझोम कडून. तो स्ट्रँड म्हणजे काय, कोणता? आर एन एचा स्ट्रँड. तर या सगळ्या प्रोसेसला काय म्हणतो आपण? ट्रान्सक्रिप्शन. डीएनए कडून आर एन ए सिंथेसाइज झालेला आहे. आता जो आर एन एचा स्ट्रँड सिंथेसाइज झाला आहे तो न्यूक्लियसच्या बाहेर पडतो. कसा?
न्यूक्लियसचं स्ट्रक्चर तुम्ही आठवीला शिकलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा न्यूक्लियसला काही पोर्स असतात. ठीक आहे, पोर्स म्हणजे छोटे छोटे छिद्र असतात त्यांच्या मेम्ब्रेनच्या भोवती. त्या पोर्सला म्हणतात न्यूक्लिओपोर्स. न्यूक्लिओपोर्स. आता हे ज्या हे जे न्यूक्लिओपोर्स म्हणजे छोटे छोटे छिद्र आहेत, त्या छिद्रामधून हा एम आर एन एचा इथं जो स्ट्रँड तयार झालेला दाखवलाय ना मी, हा हा स्ट्रँड इथून बाहेर पडतो. बघा ह्याच्यावर हे ट्रिपलेट कोडॉन्स आहेत, कोडॉन्स. आता मी काय म्हणलं, इथं जो आर एन एचा स्ट्रँड तयार झालाय ना त्याच्या त्याच्यावर ते जे नायट्रोजनस बेसिस आहेत ते तीन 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 तीनच्या गटामध्ये असतात. तीन नायट्रोजनस बेसिस, तीन नायट्रोजनस बेसिस, त्यांना म्हणतात ट्रिपलेट कोडॉन्स. काय म्हणतात? Triplet codons. आणि तो आर एन एचा स्ट्रँड कोणाकडून सिंथेसाइज झालाय? डीएनए कडून. म्हणजे डीएनए कडे प्रोटीन सिंथेसिसची जी इन्फॉर्मेशन होती ती कॉपी झाली एम आर एन एच्या स्ट्रँडवर, आणि ती माहिती म्हणजे तो मॅसेज तो मॅसेज घेऊन जात आहे एक आर एन ए, म्हणून त्या आर एन एला आपण काय म्हणलेलं आहे? M R N A. D N A कडे जी प्रोटीन सिंथेसिसची इन्फॉर्मेशन होती ती कॉपी केल्या गेली एका स्ट्रँडवर एम आर एन एच्या. तो स्ट्रँड न्यूक्लियसच्या एका छिद्रामधून बाहेर येत आहे आणि म्हणून आपण त्या एम आर त्या आर एन एला आपण काय म्हणलेलं आहे? एम आर एन ए म्हणजेच मॅसेंजर आर एन ए. आता तुम्हाला हे माहित पाहिजे की न्यूक्लियसच्या बाहेरचा सर्व भाग म्हणजे काय असणार आहे? सायटोप्लाझम. आता हा जो आर एन ए न्यूक्लियसच्या बाहेर आलाय तो कुठे येणार? सायटोप्लाझम मध्ये येणार. सायटोप्लाझम मध्ये आपण बघितलेलं आहे सेलचं स्ट्रक्चर बघताना सायटोप्लाझम काय, अदर सेल सेल ऑर्गॅनल्स काय आहेत, हे सगळं आपण बघितलेलं आहे. ठीक आहे. आता बघा, हा आता हा राहिला तुमचा न्यूक्लियस. ह्या न्यूक्लियस मधून एम आर एन एचा स्ट्रँड बाहेर पडलाय बरं. हे बघा, ह्याच्यावर एक कोडॉन्स आहेत. कोडॉन्स म्हणजे कोडिंग लँग्वेजमध्ये आहे काहीतरी लिहिलेलं, कोड आहेत, कोड. ते एम आर एन ला काही माहित नाही ते कोड कशाचे आहेत काय नाही, म्हणजे ते कोड डिकोड करणार आहे का तो नाही. त्याचं काम एवढंच आहे, डीएनए न माहिती दिली, घेऊन जायला सांगितली आणि तो कुठं घेऊन आलेला आहे आता? सायटोप्लाझम मध्ये आलेला आहे. आता सायटोप्लाझम मध्ये आल्याच्या नंतर आपल्याला एक घटक माहित पाहिजे, तो म्हणजे रायबोझोम्स काय असतात. ठीक आहे, रायबोझोम हा एक सेल ऑर्गॅनल आहे. सेल ऑर्गॅनल म्हणजे पेशी अंगक आहे. जसं मायटोकॉन्ड्रिया आहे, लायझोझोम्स आहेत, रायबोझोम म्हणजे हा रायबोझोम आहे, न्यूक्लियस आहे, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे, गॉल्गी कॉम्प्लेक्स आहे, प्लास्टिड्स आहेत, अजून काय म्हणू शकता तुम्ही, क्लोरोफिल आहेत, म्हणजे ते पिगमेंट्स आहेत. तर हे सेल ऑर्गॅनल्स आहेत. मग त्याच पद्धतीचा हा एक सेल ऑर्गॅनल आहे रायबोझोम. सेलमध्ये जे सेल ऑर्गॅनल्स आहेत म्हणजे पेशी अंगक आहेत, त्या प्रत्येकांचं काहीतरी वेगळं वेगळं फंक्शन आहे, काहीतरी वेगवेगळं काम आहे आणि स्ट्रक्चर सुद्धा म्हणजे ते दिसायला सुद्धा वेगळे आहेत. आता रायबोझोम्सच्या दोन टाइप्स आहेत, दोन. एक आहे smaller sub unit seventy S आणि एक larger sub unit eighty S. न्यूक्लियसमध्ये seventy S चे रायबोझोम्स असतात, ठीक आहे, आणि न्यूक्लियसच्या बाहेर सायटोप्लाझम मध्ये हे दोन्हीही असतात, सेव्हन्टी एस आणि एटी एस वाले. छोटा रायबोझोम पण असतो आणि मोठा रायबोझोम पण असतो. आता बघा, हा जो स्ट्रँड कुठं आलेला आहे, हा कोडॉन घेऊन आलेला आहे. कुठं आलेला आहे? सायटोप्लाझम मध्ये आलेला आहे. ह्याच्याकडं इन्फॉर्मेशन आहे, कोड्स आहेत. आता ह्याच्याकडे जी इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन कोणीतरी समजून घ्यायला पाहिजे. बाबा हे डीएनए कडे गेलं होतं किंवा डीएनए कडून आलंय तर काहीतरी घेऊन आला असेल, ह्याच्याकडे काय आहे बघायचंय आपल्याला, ठीक आहे. मग आता ही इन्फॉर्मेशन रीड करण्यासाठी आपल्याकडे एक हिरो आहे, तो म्हणजे कोण? T R N A. हे बघा, हे असं स्ट्रक्चर असते टी आर एन एचं. हे काय? T R N A. आता या टी आर एन ए कडे हे खालच्या जे तीन रेषा दिसायल्यात ना तुम्हाला, हे काय आहेत? अँटीकोडॉन्स आहेत, अँटीकोडॉन्स. आर एन ए कडे काय आहे? एम आर एन ए कडे काय आहे? कोडॉन्स आहेत, कोडॉन्स. आणि टी आर एन ए कडे काय आहे? अँटीकोडॉन्स आहेत, बरोबर. म्हणजे इथली इन्फॉर्मेशन कोण रीड करणार? हा टी आर एन ए करणार आणि त्या इन्फॉर्मेशन नुसार काम करणार. पण त्याच्याही अगोदर आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की हा जो प्रोटीन आहे तो नेमका कशापासून बनतो. आता प्रोटीन का एक प्रकारचा आहे का? भरपूर प्रोटीन आहे. तुम्हाला माहित आहे, हाडांसाठी लागणारा ऑसिन आहे, केसांसाठी लागणारा केराटिन आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे, त्वचेसाठी लागणारा मेलॅनिन आहे, वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटीन्स आहेत. पण कोणताही प्रोटीन कशापासून बनलेला असतो? अमायनो ऍसिड्स पासून. कशापासून? अमायनो ऍसिड्स पासून. वीस प्रकारचे अमायनो ऍसिड्स आहेत आणि त्यांच्या कॉम्पोजिशन नुसार ते एक वेगळा प्रोटीन तयार करतात. तर मग आता आपल्याला शरीरामध्ये प्रोटीन तयार करायचं आहे, तर मग आपल्याकडे काय पाहिजे? अमायनो ऍसिड्स पाहिजे. हे अमायनो ऍसिड्स असतात कुठं? सायटोप्लाझम मध्ये असतात. कुठं असतात? सायटोप्लाझम मध्ये. पण त्याच्याही अगोदर एक एन्झाईम येतो, त्याचं नाव काय? Amino acetyl amino acetyl T R N A synthetase.
Amino acid T R N A synthetase नावाचा एन्झाईम काय करतो, सायटोप्लाझम मध्ये ऍक्टिव्हेट होतो आणि ह्याला पण घेतो जवळ आणि अमायनो ऍसिड्सला पण आणतो आणि या दोघांना काय करतो, अटॅच करून देतो. त्या एन्झाईमचं काम आहे टी आर एन ए ला अमायनो ऍसिड अटॅच करून देणं. मग हा आता बघा, ही जे एम आर एन ए ची चेन आलेली आहे ना, कुठून आलेली आहे, न्यूक्लियस मधून आलेली आहे. तेव्हा रायबोझोमचा एक स्मॉलर सब युनिट, ठीक आहे, हे अशा पद्धतीनं, आणि एक लार्जर सब युनिट ह्या स्ट्रँडला अटॅच होतो. ह्याच्यामध्ये स्ट्रँड राहतो, ठीक आहे, कोणता, एम आर एन एचा स्ट्रँड, आणि ह्याच्यावर हे कोडॉन्स आहेत, ठीक आहे, कोडॉन्स आहेत. कोडॉन्स म्हणजे काय, दुसरं काही नसून ते नायट्रोजिनस बेसेस आहेत, पण त्यांच्या सिक्वेन्सनुसार त्यांचा जो सिक्वेन्स आहे ती एक माहिती आहे एक प्रकारची. बाबा ए यू जी म्हणजे काय, सी ए ए म्हणजे काय, ए टी सी म्हणजे काय, ते कोण रीड करणार, T R N A read करणार. ह्याला रीड करता येते. मग इथे येऊन कोण अटॅच होणार बरं, बघा हे जे टी आर एन ए कडे ते तुम्हाला तीन रेषांसारखे स्ट्रक्चर दिसायला, त्याला काय म्हणायचं, अँटीकोडॉन्स म्हणायचं. आपण त्याला दुसऱ्या रंगामध्ये दाखवूया, अँटीकोडॉन्स. ते अँटीकोडॉन्स इथं येऊन अटॅच होतील, ठीक आहे. आणि सोबतच हा टी आर एन ए याच्या डोक्यावर बघा इथं हा एक अमायनो ऍसिडचा मॉलिक्यूल घेऊन येतो, येता येता, ठीक आहे, अमायनो ऍसिडचा मॉलिक्यूल तो घेऊन आलेला आहे आणि इथं अटॅच झाला. आता आपल्याला हे प्रश्न पडला पाहिजे इथंच का अटॅच झाला. इथं आहे ए यू जी ह्या तीन अमायनो ऍसिडचा क्रम, त्याला म्हणतात इनिशियल कोडॉन. इनिशियल म्हणजे काय, सुरुवात, म्हणजे हा येऊन शोधतो, अरे ए यू जी कुठं आहे, ए यू जी कुठं आहे, आणि जिथं ए यू जी दिसला तिथं येऊन चिटकणार. म्हणजे ही जी प्रोसेस आहे कोणती, ट्रान्सलेशनची. आता ट्रान्स्क्रिप्शन संपलं तिकडंच न्यूक्लियसमध्ये डीएनए पासून आर एन ए तयार झाला, ट्रान्स्क्रिप्शन संपलं, ट्रान्स्क्रिप्शन घडलंय न्यूक्लियसमध्ये, ठीक आहे. आणि आता ट्रान्सलेशन कुठं घडत आहे, सायटोप्लाझम मध्ये, कारण की तो आर एन एचा स्ट्रँड आता न्यूक्लियसमध्ये राहिला नाही, तो माहिती घेऊन कुठं आलेला आहे, सायटोप्लाझम मध्ये आलेला आहे. सायटोप्लाझम मध्ये आल्याच्या नंतर बघा त्याच्यावरची माहिती आता कोण ट्रान्सलेट करत आहे, टी आर एन ए. म्हणजे या प्रोसेसला काय म्हणायचं तुम्ही, ट्रान्सलेशन म्हणायचं. आता सोबतच कोण आलेला आहे इथं, रायबोझोम सुद्धा आलेले आहेत, आणि हे रायबोझोम एका मशीन सारखं काम करतात. आता बघा हा टी आर एन ए आहे ना, आता हा टी आर एन ए आला इथं, ह्यानं रीड केली माहिती, अमायनो ऍसिड घेऊन आलेला आहे. लगेच दुसरा टी आर एन ए असा येणार, तो इथे अटॅच होणार आणि त्याच्या डोक्यावर सुद्धा एक अमायनो ऍसिड असणार. ह्याच्या डोक्यावरचा अमायनो ऍसिड आणि त्याच्या डोक्यावरचा अमायनो ऍसिड दोघांमध्ये बॉन्डिंग होणार. इकडचा अमायनो ऍसिड त्याच्या डोक्यावर ट्रान्सफर होणार आणि हा डिटॅच होऊन जाणार, हा टी आर एन ए निघून जाणार इथून. आणि तो जो इथं होता ना, ठीक आहे, तो इथं होता, हे रायबोझोम समोर सरकल्यामुळं ही चेन इकडे येणार. ठीक आहे, म्हणजे तो तिथं जो होता तो इथं आला, हा निघून गेलेला आहे, कारण की रायबोझोमची जी मशीन आहे ती समोर सरकत आहे, एका एका कोडॉननं समोर सरकते ती. आता समोर गेलं, दुसरा टी आर एन ए आला, त्या टी आर एन ए कडे एक अमायनो ऍसिड आहे, त्या अमायनो ऍसिड सोबत ह्याची बॉन्डिंग होणार, हा त्याच्यासोबत अटॅच होणार. म्हणजे असे एकावर एक एकावर एक असे अमायनो ऍसिड्स फॉर्म होत जातात, सिंथेसाइज होत जातात. ह्याला अमायनो ऍसिडची चेन म्हणतात, म्हणजे एक चेन लाईक स्ट्रक्चर तयार होते, त्यालाच काय म्हणायचं, पॉलीपेप्टाइड चेन म्हणायचं. ठीक आहे. आणि ह्या प्रोसेसला म्हणजे जो रायबोझोमची जी मशीन आहे ना, ती एका यानं समोर सरकत आहे ना एका ट्रिपलेट कोडॉनना, तर त्या सगळ्या प्रोसेसला काय म्हणायचं, ट्रान्सलोकेशन. ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलेशन आणि ट्रान्सलोकेशन हे तीन महत्वाचे पॉईंट तुम्हाला प्रोटीन सिंथेसिस करताना इलॅबोरेट करता आले पाहिजे. बघा, तुम्ही जर पाठ करून ठेवणार असाल एवढं सगळं तर हे खूप लेंदी आहे, खूप मोठं आहे. किती वेळा पाठ करणार, किती वेळा विसरणार, किती वेळा रिवाईज करणार, होणार नाही हे सगळं. तुम्हाला काय करायचंय, कन्सेप्ट समजून घ्यायचे. हाच म्हणून नाही, कुठलाही विज्ञानचा पॉइंट शिकताना तुम्ही बघा, तुमच्या हातामध्ये डिव्हाइस आहे, एवढी मोठी टेक्नॉलॉजी आलेली आहे, तुम्ही काहीही सर्च करा, तुम्ही आर एन ए सर्च केलं जाऊन तर तुम्हाला हजारो पेजेस बघायला भेटतील त्याच्यावर, एवढी माहिती अवेलेबल आहे इंटरनेटवर. तुम्हाला जर खरंच क्युरिओसिटी असेल की बाबा हे काय आहे, कसं आहे, आणि तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्ही ते इंटरनेटच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं समजून घेऊ शकता. सगळं आहे आपल्याकडे, पण आपण करायला तयार नाही. आपल्याला फक्त ते पाठांतर करायची सवय पडून गेलेली आहे, ती सवय अगोदर सोडा. एक कन्सेप्ट याच्यामध्ये तुम्हाला मी इन ॲडिशन सांगतो, that is mutation. काय आहे म्युटेशन? म्युटेशन म्हणजे काय? Sudden and heritable change. आता तो कसा बघा, तुमच्या शरीरामध्ये म्हणजे तुमच्या सेल्समध्ये, न्यूक्लियसमध्ये जीन्स असतात. जीन्स, जीन्स कशाला म्हणायचं? हे बघा, हे डीएनएचं स्ट्रक्चर आहे ना, डीएनएचा एखादा छोटासा तुकडा, त्या छोट्याशा तुकड्यावर आता आपण एवढा तुकडा काढला ना बाजूला, बघा मी इथं दाखवतो तुम्हाला, हा तुकडा आहे तो, त्याच्यावर काहीतरी जेनेटिक कोड्स आहेत. ते कोड्स आहेत म्हणजे काहीतरी इन्फॉर्मेशन आहे. आणि तो जीन असा आहे, ते त्याच्यामध्ये काही तुमचे कॅरेक्टर्स असतात. आता बघा, तुमची उत्पत्ती कोणापासून झाली? तुमच्या आई वडिलांपासून. तुम्ही कोणापासून आलेले आहात? तुमच्या पॅरेंट्सपासून. मग तुमच्या पॅरेंट्सपासून जर तुम्ही तयार झालेले असाल तर तुमच्यामध्ये त्यांचे काही कॅरेक्टर्स येतात, बरोबर आहे. म्हणजे त्यांच्या सेल्समध्ये जे जीन्स आहेत, म्हणजे त्यांचे जे रिप्रोडक्टिव्ह सेल्स आहेत त्यांच्यामध्ये जे जीन्स आहेत ते जीन्स जशाला तसे तुमच्या शरीरामध्ये येतात, पण तुमच्या शरीरामध्ये येताना काही जीन्समध्ये म्युटेशन घडून येते. म्हणजे मी म्हणलं ना, इथे एक क्रम आहे कोड्सचा, तो क्रम चेंज होतो किंवा त्या जीनमध्ये काहीतरी बदल घडतो, त्याला म्युटेशन म्हणतात. म्हणून तुम्ही तुमच्या पॅरेंट्सपेक्षा वेगळे दिसता. बघा, काही काही गोष्टींच्या बाबतीमध्ये तुम्हाला कोणी म्हणते ना, तुझं नाक मम्मीसारखं आहे, तुझे डोळे पप्पासारखे आहेत, मग हे कॅरेक्टर्स बरोबर आहे तुमच्या पॅरेंट्सपासून आलेले आहेत, पण तुम्ही एक्झॅक्ट कॉपी नाही त्यांची. त्याच्या मागचं कारण म्युटेशन आहे. कारण की जेव्हा एका जनरेशनपासून दुसरं जनरेशन तयार होत असते तेव्हा तिथं सेल्समध्ये म्युटेशन घडून येते, म्हणजे त्या जीन्सच्या कोड्समध्ये काय होतो, चेंज येतो. म्हणून आपण त्यांच्यापेक्षा काही बाबतीमध्ये म्हणजे बऱ्याच बाबतीमध्ये वेगळे दिसतो आणि काही बाबतीमध्ये आमच्या आपल्यामध्ये काय असते, साम्य असते. बघा, हा प्रोटीन सिंथेसिसचा पॉईंट मी तुम्हाला इलॅबोरेट केलेला आहे. तुम्हाला हे अशाच पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे, पाठ करायचं नाही. तुम्ही जर म्हणजे तुम्हाला अजून समजलं नसेल तर पुन्हा एकदा व्हिडिओ बघून तुम्ही काय करू शकता, डाऊट्स क्लिअर करून घेऊ शकता. आणि तुम्हाला जर कोणाला याच्यातलं माहीत नसेल तर तुम्ही आठवीच्या पुस्तकामध्ये जाऊन त्याला वाचून घेऊन समजून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला हा पॉईंट चांगल्या पद्धतीनं समजणार आहे. ठीक आहे, हे आपला प्रोटीन सिंथेसिसचा पॉईंट. त्याच्यामध्ये तुम्हाला ट्रान्स्क्रिप्शन, ट्रान्सलेशन, ट्रान्सलोकेशन या तीन स्टेप्स काय करायच्यात, एक्सप्लेन करायचे आहेत. हे एवढं तुम्ही डायग्रॅमॅटिकली लक्षात ठेवलं तरी तुम्हाला परीक्षेसाठी सफिशियंट आहे. तुमची इंग्लिश चांगली असेल तर तुम्ही चांगल्या पद्धतीनं लिहू शकता आणि तुम्ही मराठी मीडियमचे असाल तर मग चांगलंच, तुम्हाला काही ठराविक पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीनं अभ्यास करा, तुम्हाला सगळं समजणार आहे. आपल्या च-, आपला हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.